मी आताच रोहन पैठणकरला भेटून आलोय. आताही तो घाबरलेल्या अवस्थेमध्ये, एक डोळा निकामा झालाय, त्याच्या नाकाचं हाड तोडण्यात आलंय, त्याच्या डोक्यामध्ये दगड घातलेत, त्याच्या पाठीवर सुद्धा दगड घातलेत. एवढंच नाही तर त्याच्यावर गाया सोडण्यात आल्या, गायाचे शिंगाचे मार त्याच्या पाठीवर लागलेले आहेत. आई खाली बसून डोक्यात डोकं मांडीमध्ये घालून रडत बसलीये की माझा लेकरू वाचतय की नाही. आज तो मृत्यूशी झुंज देतोय, पण आम्ही विचारायला आलोय की आमची चूक काय? आम्हाला गायचोर म्हटलं जातं. अरे गोरक्षणाच्या नावाखाली तुमचं काय चालू होतं ते चालू होतं, पण तुम्ही आमच्याकडे का वळाले? तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेने का बघितलं? अरे तुम्ही धर्म विचारण्यासाठी त्याला नग्न केलं, त्याचं लिंग तपासून बघितलं ह्यो कोणत्या धर्माचा आहे. या हरामखोराची पीएचडी झाली लिंग तपासण्यात. या अवलादी लिंग तपासून धर्म वळखायला निघलेल्या अवलादी या खामगाव मध्ये. त्या पगार्याला इशारा आहे, अंधारात या अंधारामध्ये आमच्या रोहन पैठणकरला गाठलंस, तुझे बाप पॅन्थर या खामगाव मध्ये आले, गांडीत दम असेल तर एकाने पुढे येऊन दाखवा. अंधारामध्ये दगड घालता, अंधारामध्ये आमच्या पोराला नग्न करता आणि अंधारामध्ये तुम्ही त्याला टार्गेट करता. काय चूक आहे त्याची? हॉटेलवरती काम करणारा आमचा रोहन बेदम मारलाय. गाय चोर आहे म्हणे, गाय चोर. अरे आम्ही गाय चोर कधीपासून झालो? तो सांगायला लागला मी बौद्ध समाजाचा आहे. नाही नाही तू मुस्लिम आहे म्हणू म्हणू त्याला मारलं. अरे बाबा मुस्लिम असता तर यांनी मारूनच टाकला असता.
मुस्लिम असता तर यांनी संपून टाकला असता. हा रोहन आमचा थोडक्यात वाचलाय. आज हे प्रकरण राज्यभर झालंय. राज्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे. हे संकेत चांगले नाहीयेत. हे कोण लोक आहेत? यांची एवढी मजाल कस काय झाली? गृहमंत्री गप्प काय? आकाश फुंडकरला सांगा, Deepak_kedar आहे. याच्यानंतर जर ह्या हरामखोराला बळ देण्याचा प्रयत्न केला तर आकाश फुंडकरला सुद्धा इशारा आहे की आम्ही कुणालाही सोडणार नाही. हा खामगाव आम्हाला कळत नाही का कुणाच्या बळावर चाललाय? ह्या फुंडकरच्या बळावर चाललंय, या भाजपाच्या बळावर चाललंय, या आर एस एसच्या बळावर चाललंय. अरे Deepak_kedar आहे, तुमच्या बापाला घाबरणार आहे. वेळ आली तर मोहन भागवतला सुद्धा उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संघर्ष करो. नागपूरमध्ये घुसू, अंधारात मारतात, नागपूरमध्ये घुसू, रेशीमबाग मध्ये घुसू, काय वाकडं करायची ते करा, पण याच्यानंतर बौद्ध समाज, दलित समाजाच्या तरुणाच्या केसाला जरी टच केलं ना तर याद राखा, भर चौकात भोंगळ करून हल्ल्याशिवाय राहणार नाही.
अरे या जातीवादी चढायचं करायचं काय?
पोलीस गप्प आहेत, या म्हणाव त्यांना उत्तर द्यायला येऊ सुद्धा शकत नाहीत. या पोलिसांच्या बळावर चालू आहे. एक दिवसात जामीन कसा झाला? कसं काय डीवायएसपीने चूक केली? कोर्टात जमानत न होता त्याला सोडून दिलं. कुठं ते आरोपी? मोका का लागत नाही त्यांच्यावरती? त्या ठिकाणी आतंकवादीचा शिक्का का लागत नाही? अरे धर्मच विचारला होता ना पहलगामला. पहलगामला काय विचारलं? खामगावला काय विचारलं? पहलगामला कोण होते? मग हे पगाऱ्या फिगाऱ्या कोण आहेत? हे आतंकवादी आहेत.
रोहित पगारे आतंकवादी है.
याला या एसपींनी, या इथल्या पीआयनी आणि इथल्या डीवायएसपी आमदारांनी बळ दिलेला आहे. त्याशिवाय हा माज चढलेला नाही. आम्ही त्याचं ते अकाउंट बघितलं. अरे मुस्लिमांना तो काय काय शिवाय देतो, आम्ही बोलू सुद्धा शकत नाही.
मुस्लिमांना शिव्या देतो, मुस्लिमांना टार्गेट करतो आणि पोलीस त्याला नोटीस सुद्धा देत नाहीत, पोलीस त्याला तडीपार सुद्धा करत नाहीत. अरे बाबा, आम्हाला त्या वेणीमध्ये फक्त झेंड्यासाठी आंदोलन केलं म्हणून एका कार्यकर्त्याला तुम्ही तडीपार केलं बुलढाण्याच्या एसपीने. हा तर शिव्या देतो मुस्लिमांना, दंगलीचं षडयंत्र करतो, तरी सुद्धा त्याला अटक का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर मोका का नाही? तरी सुद्धा त्याच्यावर तडीपारी का नाही? हे फार गंभीर या महाराष्ट्रामध्ये करताय. अरे माणसापेक्षा यांना जनावर महत्वाचे वाटताय. निरागस लेकराला नग्न करून तुम्ही धर्म विचारताय. अरे माणसं कसे काय असू शकतात? हे सडलेल्या मेंदूच्या अवलादी आतंकवादी आतंकवादी, यांना माणूस मानताच येत नाही. आणि असेल आर एस एसचा खामगाव बाले किल्ला म्हणून काय माणसं मारायचं लायसन दिलंय? लाज वाटली पाहिजे या आमदाराला. अरे चारशे पाचशे किलोमीटरहून आम्ही आलो रोहनला भेटायला, हा आमदार भेटायला सुद्धा गेला नाही. त्या ठाणेदारचं डीवायएसपीचा व्हीडीआर सीडीआर काढा, कुणाच्या दबावाखाली त्यांना सोडलंय? याद राखा, देवेंद्र फडणवीस हे बुलडोजर सरकार आहे ना, या सगळ्या हरामखोराचं घर बुलडोजरनी पाडण्यात यावं ही सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करतो. आम्ही सोडणार नाही. मोका लावा, कुठं मोकाट किती फिरते ते आम्ही बघू. बंद करा यांची दुकान. काय करते त्या दुकानाच्या नावाखाली कोण कोण मिळून आम्हाला माहितीये. जास्त नाटकं केले तर एक्सपोज करायला वेळ लागणार नाही. खामगाव हे आंबेडकरी चळवळीचं केंद्र आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वाटत असेल पण आम्ही शेपूट घातलेलं नाही. जर तुम्ही आमच्या तरुणांचा जीव घेण्याचा प्रयत्न करत असाल तर मग इथं क्रांती आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा खामगाव मधून मी या ठिकाणी देतो. ऑल इंडिया पॅंथर सेनेचा लवकरात लवकर हे आरोपी अटक झाले पाहिजेत. देवेंद्र फडणवीस कुठे आहे? हे तुमच्यामुळे घडलंय, हे आर एस एसच्या विचारसरणीमुळे घडलंय, हे मनुवाद्यांच्या विचारसरणीमुळे घडलंय. संतापजनक आहे राव. पोरग रडत आहे, भयभीत झालंय. हा, त्याला मी विचारलं तर तो म्हणतो पोलीस स्टेशन मध्ये मला डोळे वटारले. एवढा माज. आणि आमचे पोरं असते त्या पोलिसांनी काय केलं असतं? डोळे वटारले पोलीस स्टेशन मध्ये.
पोलिसांच्या बळाशिवाय हे झालेलं नाही. काही तासात जर आरोपी अटक झाले नाहीत आणि मोका लागला नाही तर महाराष्ट्रातलं निळं वादळ बुलढाण्यात आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून मी या ठिकाणी देतोय. आणि रोहनला न्याय देण्यासाठी आम्ही हा लढा तीव्र करणार आहेत, कुणालाही सोडणार नाहीत. जामीन का झाली? डीवायएसपीची चौकशी झाली पाहिजे, ठाणेदारची चौकशी झाली पाहिजे, या आरोपीला कोण एवढ्या वर्ष पाठीशी घालत होता त्याची चौकशी झाली पाहिजे आणि आमदाराच्या संबंधाने कसं काय हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. ही ऑल इंडिया पॅंथर सेनेची भूमिका आहे. मी आता डीवायएसपीला भेटून निवेदन देणार आहे आणि पुढच्या आंदोलनाची दिशा त्या ठिकाणी आपण जाहीर करणार आहे.